शेतकरी मित्रांनो नमस्कार. या लागणीला आज 65 दिवस पूर्ण झालेले आहेत. 2 महिने 5 दिवस पूर्ण झालेले आहेत. आज बाळभरणीचं नियोजन आहे. आम्ही खुरप्यानंच बाळभरणी करत आहोत. मग बाळभरणीसाठी काय डोस द्यायचा आहे याची माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. आमचे मित्र आलेले आहेत, अनिलदादा शेट्टी. हे पहा, यांना माहिती आहे, यांना विचारावं तुम्ही कशी काय ग्रीप आलेली आहे ती.
एक नंबर उत्कृष्ट अशी ग्रीप आल्या. कमी दिवसामध्ये जास्त असं यांचे लावणीची हे चांगला रिझल्ट यांचा चांगला दिसतोय. ह्या भागात यांचे नाव लौकिक होणार आता असं पुढं, एवढं यांचे उत्कृष्ट काम चांगलं आहे. छान वाटलं, बरं वाटलं यांचे हे प्लॉट बघून.
हे पहा, ते आमचे मित्रच आहेत. मग इथं आले होते, शेजारी आहेत. मग म्हटलं त्यांची बी चर्चा घेऊया. त्यांनी पण माझे यूट्यूब चॅनल फॉलो करतात आणि त्यांचाही शेतीमध्ये उपयोग करून घेतात ते. हे पहा, बाळभरणीसाठी आम्ही खुरप्यानं माती ढकललेली आहे फक्त. हे पहा किती छान पेरं तयार होत आहेत पहा. आता याला आम्ही डोस काय दिलेला आहे तुम्हाला बोर्डवर घेऊन जातो आणि दाखवतो. एक एकरासाठी DAP घ्यायचे आहे 2 बॅग. त्यानंतर युरिया 2 बॅग, त्यानंतर म्युरेट ऑफ पोटॅश 1 बॅग घ्यायची. यामध्ये शेतकरी मित्रांनो जास्त करून आपण दुसरं काही मिक्स करायचं नाही आहे. सेकंडरी मायक्रोन्युट्रियंट्स हे प्लेन DAP 2 bag, urea 2 bag आणि म्युरेट ऑफ पोटॅश 1 बॅग याचा वापर करून पहा तुम्ही रिझल्ट कसे येतात. 15 ते 20 दिवसामध्ये मोठ्या भरणीला प्लॉट आला पाहिजे, असं बूम करणारे रिझल्ट आहे त्याचे. माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.